अखिल भारतीय विद्यार्थी परिषद महानगराच्या वतीने जळगाव शहरातील मुजे महाविद्यालयाच्या प्राचार्यांच्या ऑफिस बाहेर वाद्य वाजवत ठिय्या आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी शेकडो विद्यार्थी आंदोलनात सहभागी झाले होते. इतर स्वायत्त महाविद्यालयाप्रमाणे मुजे महाविद्यालयाने देखील विद्यार्थ्यांच्या पुनर्परीक्षा घ्याव्यात, त्याचबरोबर वाढविलेले परीक्षा शुल्क कमी करावे या मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. गांभीर्य लक्षात घेताच महाविद्यालयीन प्रशासनाने विषयात लक्ष घालण्यासाठी एक समिती नियुक्त केली व पुढील काही दिवसात समिती सकारात्मक निर्णय घेईल असे आश्वासन प्राचार्य यांनी बाहेर येऊन विद्यार्थ्यांना दिले. त्यानुसार जर येत्या काळात या मागण्या महाविद्यालय प्रशासनाने पूर्ण केले नाही तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन विद्यार्थी परिषद करेल असा इशारा यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या महानगरमंत्री मयूर माळी यांनी दिला आहे. आंदोलनात प्रदेश सहमंत्री वरुण नन्नवरे, महानगर सहमंत्री भाविन पाटील, महाविद्यालय अध्यक्ष यश देशमुख, नितेश चौधरी, शिवा ठाकूर, चिन्मय महाजन, शुभम पाटील, ओम थोरात, आविष्कार राजपूत, गौरव राजपूत, स्नेहा मोरे, चिन्मय बाविस्कर, प्रतीक साळी, राहुल माळी, गोपाल मोरे, मनीष राजपूत, चांदणी चौधरी, भूमिका बडगुजर, रुपाली येवलेकर, हर्षदा पाटील, विवेक राजपूत, दीक्षा सोनवणे, क्षितिजा मोराणकर, अश्विन वाघ, मनस्वी पाटील यांच्यासह शेकडो विद्यार्थी आंदोलनात सहभागी झाले होते.